असं काय चाललं.
नमस्कार मित्रांनो, आज हे मित्र आले होते, यांना मारवेल गवत न्यायचं होतं लागवडीसाठी, तर दिलं आपण त्यांना. तुमचं गाव कोणतं म्हणजे?
यावल पिंपरी,
यावल पिंपरी, यावल पिंपरी.
यावल पिंपरी, तालुका घनसावंगी, जिल्हा
ह्या सांगे हो,
जालना.
जालना.
जालना. तर आपण मागं व्हिडिओ टाकला होता मारवेल गवताचा, तर मग त्यांनी आपल्याला फोन केला होता, म्हणलं आहे आपल्याकडे घेऊन जा म्हणलं, तर दिला आपण. पण आता बऱ्याच जणांना समजा आपल्याला फोन केले तर आपण देऊ म्हणलं त्यांना.
वा वा, म्हणले तुम्ही म्हणले.
हा, मग जे जवळ पाचशे द्यायला परवडतं, लांबच्याला नाही परवडत, लांबच्याला नाही परवडत.
बरोबर, लांब यायला नाही नाही परत ना. हो,
मग यांना दिलं आपण. काय पैसे किसे घेतले तुमच्याकडून?
नाही भाऊ, नाही भाऊ, असं काय नाही.
नाही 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 नाही
पैसे किसे काही नाही, आपल्याला जनावराचा चारा आहे देऊ, त्याच्यामुळे आपण तसं देऊन टाकलं.
हम्म, जनावर चारायचं तेच आपल्याला आशीर्वाद असा.
हा, पैशाचं काही नसतं ते, आता विकतात बरेच लोक, पण आपल्याला नको म्हणलं, त्याचे ते जनावराचा आशीर्वाद तेवढाच आपल्याला.
नाही नाही, काय काय.
तर आता ते चालले. आता तुमच्याकडे गावरान शेळ्या आहे ना?
हा, गावरान गावरान.
गावरान शेळ्या चांगल्या राहत्या, कारण की वातावरण शूट होतं, कसं वातावरण असू द्या, थंडी, उन्हाळा, पावसाळा.
वातावरण शूट होतं आपल्याकडं. हा, गावरान. चार पाच मोठ्या तुमच्यासारखे चार पाच मोठ्या शेळ्या आहे, बाकी दहा बारा पिले आपल्याकडं.
हा हा, तर आपल्याला पण आता वाढायचे याच्यामध्ये चालला विचार, थोडं पैसे लागते आणि चाराचे नियोजन पाहिजे.
आता जमा जमा पैसे बी लागते भाऊ, भाव लई वाढले आता सध्या. चारा चाराचे नियोजन पाहिजे, चाराचे नियोजन पाहिजे.
आधी वाढायच्या अगोदर चारा पाहिजे, नाही तर मग आपण आणून बांधायच्या.
चारा पाहिजे, चारा पाहिजे. तुमच्यापेक्षा आमच्याकडे जरा फिरा बिरायला चारा आहे जरा, म्हणजे लोकच पळाले मग रिकामे झाले.
फिरायला आहे तुमच्याकडं, आमच्याकडं नाही ना, काहीच
हा,
नाही नाही आम्हाला लई रिकामा.
नाही, पुन्हा आपलं मध्यभागी आलेलं आहे.
मध्ये भागीन तुम्हाला जरा हे नाही बा, सगळं हे दिसायला लागले ना, जागा नाही ना तुम्हाला.
हा, जागाच नाही फिरायला, त्याच्यामुळे आता चाऱ्याचं नियोजन लावू म्हणलं.
नाही, आम्हाला आहे चांगलं जागा आहे.
ते आम्हाला कसं आहे, पुन्हा ते आता हलके रान आहे ते, आता त्याच्यामध्ये एक एक दोन तास तो शेळ्या आरामानं जगून येतात.
हा
हम्म, आपण दोन तास फिरून आणले आपले की बस, बाकी चारा टाकले की
हा, आणि लवकर पाणी पिते,
हा.
मोकळे होऊन जाते ना, फिरते जरा.
हिंडत इकडं तिकडं. हा, आणि आता हे त्यासाठीच लावलेलं आहे आपण, टाकलेलं आहे आपण
हम्म.
नाही नाही, चांगलं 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 आहे.
कडबा, पलीकडून बी टाकलेलं आहे, कारण की हे आता पावसाळ्यात कमी नाही
बरं बरं बरं.
हो.
सध्या. आता इथून पुढं रानं मोकळे होते समजा, आता हे आपली सरकी
हा, नाही आपलं जवळजवळ असं तुम्हाला दोन तीन टाली भुसा भरून दिला असता, पण लांब झालं ते
नाही नाही
हो ना, लांब आहे
यायला पुरणार नाही तुम्हाला.
नाही नाही पूर्ण नाही ते इतक्या
आता काय.
नाही तुम्हाला दिला असता तुरीचं लय भुसा आमच्याकडे, पण काय आता लांब झालं ते.
लांब
तुमच्याकडे जरा मशीनी लोक काढायला लागले त्याच्यामुळं.
ते मस्तीने काढायला सगळी.
हां,
जर भेटलं या खंटर आली तर पहा, घेऊन टाकू आपण.
बरं बरं बरं, लाव तुम्हाला बिनधास्त फोन लाव.
हा, विकत घेऊन टाकू, काय अडचण, जे भाव पडन ते समजा.
बरं बरं, ठीक आहे भाऊ. हा हा,
एखाद ट्राली का होईना मग लागू लागली महाग जास्त.
नाही आपलं आता काय वाटत नाही, पण जरा बरस बरसातमध्ये पावसाळ्यात लय आपला अडचण येते शेळीसाठी.
नाही नाही, पावसाळ्यात पावसाळ्यात आम्ही गेल्या वर्षी आमच्या बहिणीकडून आणलो होतो, आता या वर्षी त्याच्याकडं नाही तूर, त्याच्यामुळे अडचण आली थोडी.
असं का? बरं बरं बरं, ठीक आहे भाऊ, ठीक आहे, या मग.
चालतं मग, हो, धन्यवाद.
येतात.
येतो.
हो, राम राम.
राम.
मित्रांनो, बरेच आता हे एक दोघं जण म्हणले होते मला की म्हणे बरेच जण गवत विकतात, तू पण पैसे कर म्हणे गवताचे. पण विषय कसा आहे मित्रांनो, आपण मुख्य जनावरांचं चाऱ्याचं जे आता आपण एक पेंडी दिली त्यांना, एका पेंडीचे किती पैसे घ्यायला पाहिजे होते, किती आले असते शंभर दोनशे रुपये. तेवढ्यात काय झालं असतं आपलं, तेवढ्यात काय भरपूर काही आपल्या कुटुंबाला खायला भेटलं असतं का, किंवा आपलं त्याच्यामध्ये चार दिवस आपले धकले असते, किंवा आपल्याला त्याच्यामध्ये म्हणजे एवढं इन्कम त्याच्यामध्ये आपल्याला तेवढ्या पैशामध्ये दोन तीनशे रुपयामध्ये काय झालं असतं मित्रांनो, आपल्या कुटुंब धकलं असतं त्याच्यावरती की काय. पण आज ते मित्रमंडळी माणुसकीनं आले, त्यांचा परिचय झाला. आज उद्या आपण कुठं जरी भेटलो तर चहा पाणी हे समजा माणुसकी प्रेमानं ते आपल्याला काहीतरी बोलणार, राम राम श्याम श्याम गेल्याच्या नंतर काहीतरी चहा पाणी करतील. जर आपण त्यांच्याकडून शे दोनशे रुपये घेतले तर उद्या आपण त्यांच्या गावावरून जरी गेलो, जवळून जरी गेलो तर ते म्हणणार आहे या माणसानं आपल्याकडून पैसे घेतले ते असं. आणि मित्रांनो एक गोष्ट सांगतो, पैसा किती जरी कमवला पैसा किती जरी कमवला तर पैशाला आपण सोबत नेऊ शकत नाही. पण माणुसकी जर कमवली तर ते चार लोक आपल्याला, आपण जरी गेला माणूस जरी गेला तरी पण आपण चार लोक नाव घेतील, कारण की दादाचा विषय बघा तुम्ही, बस बस आता एवढा पैसा होता दादाकडं, पण गर्व होता का त्यांना? अजिबात गर्व नव्हता अजित दादाला. आज त्या व्यक्तीचं सगळ्या महाराष्ट्रामध्ये असं म्हणजे सगळं हळहळ चालू आहे की ह्या व्यक्तीचं असं व्हायला नव्हतं पाहिजे. कशामुळं? पैसा गन प्रॉपर्टी होती, पण त्या ज्यावेळेस दादा विमानामध्ये असा अपघात झाला त्यावेळेस दादांच्या जे काही जिम्मेदारी होती त्यांच्यावर कागदपत्र होते किती भरपूर आज तुम्ही बघू शकता, व्हिडिओमध्ये दाखवतात, त्याच्यानंतर फोटो दाखवतात. तर जिकडं तिकडं कागदपत्र पडलेले, हे कागदपत्र कोणाचे? गोरगरिबाचे सहकार्य करण्याचे, गोरगरीब गरिबांचे कामं करण्याचे. कारण की असा नेता परत होणे नाही. इतकं म्हणजे दादांचं काम गरिबांसाठी सहकार्य करण्याचं काम भरपूर आणि खूप चांगलं होतं. त्याच्यामुळं मित्रांनो पैसा किती जरी कमवला तर पैसा आपल्यासोबत येत नाही, आपल्यासोबत येते फक्त माणुसकी. आज चार लोक दादांचं नाव घेत आहेत, सर्व चार नाही सगळं पूर्ण महाराष्ट्र नाव घेतो दादांचं, कारण की दादांचं असं व्हायला नव्हतं पाहिजे. पण नियती पुढं कोणाचं काही चालत नाही. विषय फक्त असा आहे, भले प्रॉपर्टी, पैसा, बंगला, गाड्या भरपूर असतील, पण माणुसकी जर नसेल तर त्याला महत्त्व नाही. माणुसकी असेल तर तुमचं कधी पण नाव निघू शकतं. त्याच्यामुळे मित्रांनो, जास्त पैशाच्या मागं लागण्यापेक्षा माणुसकी कमवलेली, पैसा कमा तुम्ही, त्याचा विषय नाही, पण अशा रीतीनं कमवा, मेहनतीनं कमवा. पण असं जर आपण जर ह्या गोरगरिबाकडून आपले सहकारी जे समजा आता शेळीपालन करणार आहेत यांच्याकडून आपण जर त्यांना दोनशे मागितले असते, पाचशे मागितले असते तरी दिले असते, पण ते जास्त वेळ टिकत नसतं. दोनशे पाचशे रुपये आपल्याला जास्त दिवस नसते गेले. एका दिवसामध्ये कुठंतरी दवाखान्यामध्ये आपण ते दोनशे पाचशे रुपये आपल्याला म्हणजे विनाकारण गेले असते ते, कारण तो समोरच्याच्या कष्टाचा पैसा होता. त्याच्यामुळं आपण असे कोणाकडूनही पैसे घेऊन त्यांना आपण म्हणजे गवताचं जे गवत लागवडीसाठी नेत आहेत त्यांना आपण तसं विकत देणार नाही. भविष्यामध्ये आपण माणुसकीच्या नात्यानं जवळपासचे व्यक्ती असेल, आपल्या ओळखीचे नव्हते, काहीच नव्हती, त्यांनी फोन केला, म्हणलं घेऊन जा, कारण की आपण फोनमध्ये माहिती टाकली होती. पण मित्रांनो, विषय कसा झाला माहिती आहे का, शेळ्यांचं प्रमाण जास्त वाढलं आपल्याकडं, पिल्लं वाढले आणि ते बकरं वाढल्यामुळं आपल्याला काय झालं, आता गवताचं प्रमाण कमी वाटायला लागलं. कशामुळं? खाणारे जास्त वाढलात आणि गवत कमी झालं. भविष्यामध्ये क गवत जर आपल्याकडे जास्त झालं तर नक्कीच आपण परत पण ज्यांना लागवडीसाठी लागते त्यांना देऊ शकतो. पण सध्या आपल्याकडे तेवढं अवेलेबल नाही आहे. जसं जसं आपल्याकडे अवेलेबल होईल तशा पद्धतीनं आपण ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी देणारच आहोत. फक्त सध्या माझ्याकडं गवत थोडं कमी आहे. चार पाच जणांना मागितलं होतं, तुम्ही बघितलं असेल, चार पाच जणांना मागितलं तेवढं आपण त्यांना देणार आहोत. आणि जर लागत असेल तर फक्त मला सध्या तर नाही माझ्याकडे अवेलेबल, ज्यावेळेस होईल त्यावेळेस मी परत एकदा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. जर असेल तर शंभर टक्के मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, मला फक्त तुमच्याकडून पैसा नाही हवा, फक्त तुमचं सहकार्य हवं, तुमच्याकडून फक्त सपोर्ट हवा. तुम्ही फक्त माझ्या या तुमच्या या गरीब भावाला सपोर्ट करा, सहकार्य करा, जेणेकरून जेणेकरून मला तुमचा सपोर्ट सहकार्य असलं तर मला तेवढं समाधान वाटेल. मला पैसा नको तुमच्याकडून, फक्त तुमचं सहकार्य हवं. तर मित्रांनो, चला भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.